सदर इसमाची माहिती घेतली असता सदरचा जो मयत आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रियांशू उर्फ बाबू छत्री असल्याचं आमच्या लक्षात आलं.
नागपूर शहराला हादरवणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या बहुचर्चित झुंड या चित्रपटात भूमिका केलेल्या कलाकाराचा खून झालाय. जुन्या वादातून झालेल्या या घटनेने चित्रपटसृष्टीसह नागपूरकरांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. घटना आहे नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नारा परिसरातील गजानन नगरी येथील. मंगळवारी 7 रोजी मध्यरात्री 12 ते 1 वाजेच्या सुमारास झुंड चित्रपटातील अभिनेता प्रियांशू क्षत्रिय उर्फ बाबू छत्री याचा खून करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी ध्रुव शाहू वयवर्ष 25 राहणार नारा याला अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार प्रियांशू आणि ध्रुव यांच्यात काही दिवसांपासून पैशावरून वाद सुरू होता. दोघांमध्ये यापूर्वी मारामारीही झाली होती. मात्र मित्रांच्या मध्यस्थीने वाद मिटल्याचं दिसत होतं. मात्र मंगळवारी रात्री दोघेही नारा वस्तीत दारू पीत बसले होते. दारू आणि गांजाच्या नशेत दोघांमध्ये पुन्हा वाद पेटला आणि क्षणात रक्तपात झाला. वाद चिघळल्यानंतर आरोपी ध्रुव शाहूने वायरने प्रियांशूच्या गळ्यावर वार केला. या हल्ल्यात प्रियांशू गंभीर जखमी झाला. वस्तीतील नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. पुढील तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षक जरीपटका पोलीस ठाणे यांनी सांगितले की प्रियांशू हा झुंड चित्रपटातील महत्त्वाचा कलाकार होता. विजय बारसे यांच्या जीवनावर आधारित या चित्रपटात झोपडपट्टीतील तरुणांनी फुटबॉलद्वारे समाजात नवी ओळख निर्माण केली आणि त्यातच प्रियांशूने फुटबॉलपटूची भूमिका साकारून सर्वांचं लक्ष वेधलं होतं. झुंड या सिनेमाने अनेक झोपडपट्टीतील मुलांना नवी ओळख दिली. प्रियांशू याचं आयुष्यही या चित्रपटानंतर बदललं, पण त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी मात्र मागे पडली नाही. पोलिसांच्या माहितीनुसार त्याच्यावर पूर्वी चोरी आणि मोबाईल चोरल्याचे गुन्हे दाखल होते. फुटबॉलपटू असलेल्या प्रियांशूने चित्रपटातून स्वतःचं नवं आयुष्य घडवण्याचा प्रयत्न केला होता, पण नशा आणि जुन्या वादांच्या गुंत्यात त्याचा शेवट अत्यंत दुर्दैवी ठरला. झुंड चित्रपटातून समाजात बदल घडवण्याचा संदेश देणाऱ्या या तरुणाचा शेवट मात्र हृदयद्रावक ठरला आहे. नागपूर पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
रात्री 3च्या दरम्यान आपल्याला एक कंट्रोलला कॉल प्राप्त झाला की नारामध्ये एक जखमी इसमाला वायरने बांधून तो जखमी आहे. त्याप्रमाणे नाईट ऑफिसर तात्काळ तिथे गेला असता एक जखमी मुलगा, इसम म्हणजे मुलगा होता, त्याला वायरने बांधला होता. त्याच्या अंगावरती भरपूर चाकूसारख्या धारदार शस्त्राचे व्रण दिसत होते. त्यांनी ताबडतोब त्याला तात्काळ गाडीमध्ये टाकून मेयो हॉस्पिटलला रवाना केलं, परंतु त्याला उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. सदर इसमाची माहिती घेतली असता सदरचा जो मयत आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रियांशू उर्फ बाबू छत्री असल्याचं आमच्या लक्षात आलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला असता घरच्यांच्या म्हणण्यानुसार त्याला काल रात्री ध्रुव साहू नावाचा मुलगा त्याच्यासोबत त्याला रात्री 10:30च्या दरम्यान घेऊन गेला होता. त्यावेळेला बाबू छत्री हा खूप नशेत होता आणि त्याच्यानंतर आज सकाळी त्यांना माहिती पडलं की त्याला मारलेलं. त्याप्रमाणे बाबू छत्रीची बहीण शिल्पा छत्री हिच्या तक्रारीवरून मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आरोपी ध्रुव शाहू याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे. सध्या तिथे ते आरोपी एकच दिसून आलेला आहे. पुढे तपास चालू आहे, त्यामध्ये कोण नवीन निष्पन्न झाला तर बघतोय. मृतक जो आहे तो राहणारा मेकोसाबागचा आहे, लुंबिनी नगर मेकोसाबाग जवळचा आहे आणि जो आरोपी आहे तो नारागाव तिथलेच आहे, राहणार आहे.